नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
ज्ञान हाच विकासाचा खरा मार्ग आहे आणि उत्तम शिक्षण हेच भविष्यातील यशाचं मूळ आहे. आजच आपल्या पाल्यासाठी निवडा खडवली परिसरातील एकमेव मान्यताप्राप्त English school, S R D Public School and Junior College, Raye, Khadavli, Thane. Pre primary ते बारावी पर्यंत इंग्लिश माध्यमातील शिक्षण, सायन्स, कॉमर्स आणि आर्ट्स स्ट्रीम्स एकाच ठिकाणी. नवीन शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश सुरू. एस आर डी स्कूलची खास वैशिष्ट्य: डिजिटल क्लासरूम्स, अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, संस्कारक्षम शिक्षण, स्तोत्र श्लोकांसह अबॅकस, संगणक शिक्षण, सीसीटीव्ही सुरक्षा, मुलांसाठी खेळाचे मैदान, हिरवळ आणि स्लाइड्स. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा उपलब्ध. पूर्वीची जागा निंबवली, आता नवीन शैक्षणिक संकुल, राये, खडवली. संचलन राधिका देवी प्रेमलाल महतो जनकल्याण सेवा संस्था, अध्यक्ष दिगंबर सर. संपर्क nine nine three zero nine seven zero three eight two आणि seven three zero four two four three eight four zero. S R D, जेथे शिक्षण होतं संस्कारांचं आणि भविष्य होतं उज्ज्वल.
केडीएमसीच्या स्मार्ट सिटीत विद्यार्थ्यांना शाळेत जायला रस्ताच नाही. कल्याण डोंबिवली महापालिका कितीही स्मार्ट सिटीच्या गमजा मारण्यात धन्यता मानत असली तरीही आजही केडीएमसी हद्दीतील काही ठिकाणची परिस्थिती ही दुर्गम भागासारखीच दिसून येत आहे. स्मार्ट सिटीत महापालिकेच्या शाळेत जाण्यासाठी सुद्धा विद्यार्थ्यांना रस्ताच मिळत नसल्याचं तसेच गुडघाभर पाण्यातून जावं लागत असल्यानं स्मार्ट सिटी कोणती असा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. याबाबतचं सविस्तर वृत्त असे की कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील अप्रभागातील टिटवाळा ठाकूरपाडा हे महापालिका क्षेत्रात असून अजूनही साधा कच्चा रस्ता नसल्यानं विद्यार्थी चिखलातून तसेच ओढ्याच्या पाण्यातून जीवघेणा प्रवास करून शाळेत जात असल्याचं विदारक चित्र दिसून येत असून गेल्या कित्येक वर्षांपासून ही दयनीय अवस्था पत्रकारांनी उघड करूनही केवळ तात्पुरती थूकपट्टी लावण्यात येते. प्रशासनाच्या कामचुकार अधिकारी कर्मचाऱ्यांना दिखावा करत आहेत. गेल्या कित्येक वर्षांपासून येथील रस्ता बनणार कधी असा प्रश्न नागरिक विचारत आहेत. तसेच रस्त्याचं कारण दाखवत आतापर्यंत एकदाही कचरा उचलण्यासाठी परिसरात कचऱ्याची गाडी किंवा घंटा गाडी या ठिकाणी आली नाही. तसेच महापालिकेनं बांधलेल्या शौचालयाची सुद्धा सफाई होत नाही. परिणामी गावातील महिला मुलींना पावसाळ्यात गैरसोय होत असल्याचं पालकांचं म्हणणं आहे. शौचालयाची साफसफाई नसल्यानं दुर्गंधी पसरली. बाजूला लागूनच महापालिकेची शाळा असल्यानं विद्यार्थ्यांना त्याचा त्रास होत आहे. तरी प्रशासनानं सदर बाब लक्षात घेऊन वरील समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करावेत ही विनंती ठाकूरपाडा ग्रामस्थ करत आहेत.
आपल्या इथे ठाकूरपाडा गावात कल्याण महानगरपालिकेचे शौ शौचाल शौचालय आहे. तिथे कुठली एक वर्षापासून स्वच्छता झालेली नाही आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.